नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वत्र निवडणुकीचे बिगुल वाजले असून प्रत्येक पक्ष आपल्या लाडक्या उमेदवाराला तिकीट देताना दिसत आहे. मात्र या निवडणुकीमध्ये कोण कोणासोबत युती करणार, कोण कोणासोबत युती तोडणार हे कोणीही छाती ठोकपणे सांगू शकत नाही. मित्रांनो, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप सत्तेत जरी एकत्र असले तरी मात्र या तीन चाकी सरकारच्या पक्षात वाद प्रतिवाद होताना दिसून येत आहे आणि हेच वाद महाराष्ट्रात न मिटवता थेट दिल्लीत जाऊन मिटवावे लागत आहे. ज्या एकनाथ शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून निवडणुका लढवली जात होती तेच eknath shinde आमचे उद्याचे नेते असतील असं जरी बोललं जात असलं तरी आपण पाहू शकता की बिहारमध्ये नितेश कुमार यांना वेगळा न्याय दिला जात आहे आणि महाराष्ट्रामध्ये eknath shinde यांना वेगळा न्याय दिला जात आहे. त्यामुळे शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. भाजपाला बिहारमध्ये जास्त जागा असून नितेश कुमार यांना कमी जागा असून देखील तरीसुद्धा नितेश कुमार यांना मुख्यमंत्रीपद बहाल केलं गेलं. पण मात्र इकडे महाराष्ट्रात ज्यांच्यामुळे भाजपाला महाराष्ट्रामध्ये सत्तेत बसायची सुवर्ण संधी मिळाली त्या शिवसेना एकनाथ शिंदेच्या सेनेला आणि शिंदेंना बाजूला सारण्याचा डाव रोज भारतीय जनता पार्टी करताना दिसून येत आहे. अशा एक ना अनेक घटना या eknath shinde यांच्या बाबतीत घडत गेल्या आहेत, ज्यांच्यामुळे eknath shinde गटातील आमदार आता पार रडकुंडीला आले आहेत. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने एकनाथ शिंदेंना डिवचलं असून ते म्हणाले की तुम्ही आम्हाला चिडवत होता, काय झालं तर तुम्ही दिल्लीला जाऊन सोनिया गांधींसोबत जाऊन बसता, मग आता काय झालं, तुम्ही तर दर आठवड्याला जाऊन मोदी शहांचे पाय धरता, लहान मुलांसारखे रुसून गावी निघून जाता, तुम्हाला का आठवड्याला 2 वेळा दिल्लीत जाऊन शहा आणि मोदींचे पाय धरावे लागतात, असा सवालही यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. तर पुढे बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते म्हणाले, तुमच्याकडे शिवसेना पक्ष आहे, नाव आहे, चिन्ह सगळेच तुमच्याकडे आहे, तुमचीच खरी शिवसेना असं तुम्ही जगाला ओरडून सांगता, तर मग तुम्ही मोदी आणि शहांसोबत जाऊन एवढी लाचारी का करता, असा सवालही यावेळी ठाकरे गटानं उपस्थित केला आहे. शिंदे गटाचे बरेचसे आमदार हे नाराज असून त्यांनी म्हटलं सुद्धा आहे की आम्ही उगाचच ठाकरेंची साथ सोडलो आणि शिंदे गटात येऊन फसलो आणि आता इथे आमची अवस्था बस म्हटलं तर बस आणि उठ म्हटलं तर उठ अशी झाली आहे. तर खाजगीत बोलत असताना त्यांनी भाजपावरती थेट आरोपही केला आहे. तर दुसरीकडे भाजपा हा विचार करत आहे की शिंदे गट कसा संपवता येईल, शिंदे गटाचे नगरसेवक आमदार फोडाफोडी करून त्यांच्यावर दबावतंत्र कसा आणता येईल याचा विचार आता भारतीय जनता पार्टी करताना दिसून येत आहे.
तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे रवींद्र चव्हाण यांनी तर शिंदे गटाचे नगरसेवक फोडण्याचा जणू काही सपाटाच लावला आहे. एक ना अनेक अशा अनेक ठिकाणाहून शिंदेंना बाजूला सारल्यामुळे महायुतीमध्ये आज सर्व काही अलबेल नाही असंही दिसत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने जी काही आता लक्ष्मण रेषा ओलांडली आहे त्या पलीकडे आता एकनाथ शिंदेंना जाता येत नाही आहे. याची तक्रार घेऊन प्रताप सरनाईक असतील, गोगावले असतील, संजय शिरसाट असतील हे देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्यावर जाऊन पोहोचले. मात्र त्यावेळी फडणवीसांनी त्यांना चांगलंच फाईलवर घेतल्याची माहितीही समोर आली होती. तर दुसरीकडे शिंदे गटाचे नेते शहाजी बापू पाटील यांच्यावर आता रडण्याची वेळ आली आहे. लेका भाजपाने आम्हाला एकटं पाडलं, भाजपाने आम्हाला फसवलं, एका मंत्र्यांच्या स्वार्थापोटी मला एकट्याला हरवण्यासाठी sharad pawar, ajit pawar, शिंदेची कामगार पक्ष, ठाकरे गट असंख्य नेते माझ्या विरोधात काम करत आहे. मला या तालुक्यातून माझं राजकीय भविष्य आहे, सोबतच एकनाथ शिंदेची शिवसेना नाव या तालुक्यातून पुसायचं आहे, अशी रणनीती भारतीय जनता पार्टी माझ्यासोबत खेळत आहे. मी भारतीय जनता पार्टीला कधीच माफ करणार नाही. आता ही रडण्याची पाळी माझ्यावर आली आहे, असं म्हणत शहाजी बापू पाटलांच्या डोळ्यात अश्रू ओंघाळत होते. तर दुसरीकडे किती काही झालं तर शहाजी बापू पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा आणि शिंदे गटाच्या या तालुक्यातील असलेलं वर्चस्व काढून घ्यायचं असं भाजपाने ठरवलं आहे. तर दुसरीकडे शहाजी बापू पाटील म्हणाले, मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना देखील मी भाजपाला 15,000ची लीड दिली होती, तरी सुद्धा भाजपाला माझी जाण नाही आहे. यापेक्षा कितीतरी पटीने ठाकरे बरे होते, असंही आता एकंदरीत शहाजी बापू पाटलांना वाटत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.